काय वैताग येऊन गेलाय बघा, काय समजना झालं या. गाड्यातनी मस्त इष्ट्याने जाते, जिबड्याने जाते, पण तशी जाऊन बी काय घावना मला. वैताग येऊन गेलाय, 2 रोज होऊन गेला आज. हुडाकते मी. पैसा तर थोडा लागतोय का वारीला पूर्ण पैसा बी. पुरगी संघ हाय, तिला खायला कुठं तर काय तर घ्यावा लागतंय, दूध घ्यावा लागतंय या. पुरगी संघ आहे म्हणल्यावर पैसा थोडा लागतोय का? कसं म्हणून इष्टीनं जाऊन बी गावा नाही, पिशवी धरली अशी. वैताग आलाय, चालून बी कळना काय कसं करू, कुठं जाऊ. त्यामुळं आता चालत म्हणलं, आता इकडंच कुठं रस्त्याकडेला गावली तर बरं. आणि ती बी अशीच आहे, चालतच चालली आहे रस्त्यानं, त्यामुळं काय समजना झालंय मला. वैताग येऊन गेलाय, कसं राहायचं, कुठं झोपायचं, कुठं खायचं असतं कोडं पडलं. आईनं दिल्यालं तेवढं बी पैसे उडत आले ते, कशाला म्हणून लागत नाही पैसा, लय पैसे लागतात आहे. आता चालली चालतच. पुरीनं बी तोंड शिळपाटल्याने केलंय, कुठल्या म्हणून रस्त्याला हुडकायचं तिला आता. वैताग घेऊन गेलाय. बाया कामावर चालल्या दुपारच्या 1 ते 2 वाजता कामं केलेली बाया बी चालल्या कामावर. आता कुठं कामाला तर आपल्याला कसं राहायचं कामाला, कुणाच्या जायचं? पुरगी हाय, पुरगी ठेवून जायला येत नाही, यायला येत नाही. वैताग घेऊन गेलाय मला तर नुसता ताईनं जीवाला नुसते माझ्या घोर लावला या. इकडं हाडन तिकडे भीर जाऊन बसली मला. माझं जीवन मुश्किल करून टाकले आणि काळजी राहत नाही की तिच्या मागं वडत आणलं काळजीनं. कसं करायचं आणि कुठं जायचं, मला असं डोकं नुसतं भैकून गेलंय, काय समजना झालं या. इकडून जावावा तर तिकडं असेल, तिकडून जावा तर इकडं असेल, नेमकं काहीच कळना झालंय मला. कुठल्या रस्ते रस्ते दिसते ते चौकट डांबऱ्यान चौकट काय दिसते ती या, वाहनं पळते ती या, पण ताई कुठं दिसेना मला. नेमके कुणाच्या जातीये, कुठं राहते, दिवसा तरी वाटेला दिसेल म्हणलं तरी दिसेना. काय करायचं? तर तिने एक चालत वारी लावली, तिच्या संग मी बी लावली. आता काय करायचं, एसटीनं आणि जेबड्यानं जाऊन मला दिसेना कुठनं, गाडी तडक जाते तडक थांबते या. हा ही गडी माणसं असली, गाडी आहे घरी, गाडीवर आपली आपली स्वतःची गाडी असली म्हणजे माणूस बघतोय निचळ दमानं चालवत. हा इष्टीचा आणि ह्याचा आणि काय भरवसा आहे, भारत दिवशी निघून जाते. कसं हुडकायचं नेमकं आपल्याला फिक्स गाव बी माहित नाही, अमुक अमुक गावात आहे. नुसतं अवघड होऊन गेलंय माझं तर, कळना झालंय नेमकं काय, डोकं नुसतं मुंग्या मुंग्या भरल्यासारखं झालंय माझ्या डोक्यात. आणि ही माणसं माझ्यावर दात खाते ती अजून. हा नवरा आणि दीर, नवरा तर काय नाही पण दिरानं तर लय डोकं खाल्लं माझं. नवऱ्यापेक्षा दीर माझ्या लय डोक्यात बसला आता. हा बायकोची तपल्याला काळजी नाही ती नाही, दुसरं काळजीनं बाहेर पडलं त्याला बी काय बी बोलत बसते ती या. काय बोलायचं ती बोलत त्यांना. आपल्या जीवाला माहिती आपल्या मनात काय आहे. हा, त्यांना सांगून काय कळणार आहे? माझं मला माहिती माझं मन काय म्हणतंय. एवढी पोरगी घेऊन रातचं कुठं राहणं ही सुखाचं नाही. जीव पिकळून गेलाय माझा. हा, तरी आई म्हणत होती पोरगी राहू दे. पोरगी आता घरी राहत नाही बापांपाशी चुलत्यापाशी, आईपाशी तर काय राहणार आहे? आईवरच आहे शेवटी ती, एका वर्षाचं झालंय नुसतं. वाहनं येते ती जाते ती, तर माणूस काय आपलं दिसेना. दुपार झाली आता पाक, तरी ह्या बाईला काय कळना कसं जावावा कसं राहावा. आपलं मी फोन करतेय उचल म्हणतेय उचलत नाही, तेवढाच लगेचच बंद करून एरोप्लेन मोड करून टाकत असेल. बंद आहे म्हणून येतंय लगेच थोड्या वेळात. काय उगा येतंय बी. तिला बी असं कळना की आपलं मागं काळजी करणार कोणतरी आहे. होय बाबा, त्याचा तरी आपण फोन उचलावा. हा, मी येडी म्हणून घर सोडून हिच्या मागं आली का? का गाणू हात अवघडून गेलाय, पुरगी काकला पिशवी हातात, कुठं म्हणून जावं आता आणि कुठं म्हणून नेमकं काय कळना झालंय मला. माझं ह्या माणसाने हाल लावले ते. हा, त्या माणसांना बाया घरातनं गेले तेव्हा आता किमती कळायला लागले. हात दुखायला लागलाय नुसता माझा. हा, पिशवीत बी काम भरून लागते ती पुरगी आई संग. हड अरे ही कुत्री अजून हो काही रस्त्यानं असली असते ती बघतोयच बघा ती कुत्र धरलं अचानक म्हणजे कुठं अजून निसतारू मी. मग इथं काय जीव नुसता पिकळून पिकळून गेलाय माझा. वय लय विचित्र हाला चालले ते माझं. बसते आता इथं जरा माझं लय म्हणजे लय हात दुखायला लागलाय माझा. नानूला घेऊन हात एवढा दुखायला लागलाय की बोलाय नको. ती पिशवी इथं बी घेतली ती कांबूरनं काय लागते ती साडी माझी एक पुरीचे आहे तर ड्रेस दोन पॅन्टी लागते ते बारकं लेकरू हाय. पण ह्या ताईला एवढं कळून का आता जाव आली आपली माग आपल्या. हा, फोन उचलावं सांगावं अमक्या अमक्या ठिकाणी हाय. हा, तिला मी पहिल्यापासून सांगे माझ्यापाशी 1000 रुपये नेमकी ती हा कुठल्या ठिकाणी हे म्हणलं तिथं माणूस जात या. मी मोकळी येड्यासारखी हिंडते, इष्टीने ही इष्टी पकडते तिकडे जाते, ती इष्टी पकडते तिकडे जाते. नातेवाईकाच्यात जायला मला भ्या वाटायला लागले मेन म्हणजे काय म्हणू जाऊन त्यांना.
हा, माझी जाव गेली या, हा तुमची पूजा गेली या आणि आली का इथं बी तोंडात माझ्या शान घालतेली किती. कसं म्हणून बोलू? मग बघत असलेली बघत बघत असलेली व्हिडिओ ती लांब पाठीमाग म्हणणारी म्हणून गप बसते ती या. मग तोंडावर म्हणल्यावर किती वाईट वाटतंय. आता सगळ्या गावाला तर माहीत झालं गेली ही, त्यामुळे ही नातेवाईकांकडे बी जायना या. हिचं हिला कळू नये का? अगं दिराचं नवऱ्याचं सोड की बाजूला, मलाच म्हणते बारकी पुरगी घेऊन हिंडती या. अगं बारकी पुरगी घेऊन मी तुझ्या काळजीपोटी येते या. कुठं आहेस कुठं नाही, किती दिवस असं बाहेर राहायचंय? कुणी नाही कुणी कुणाची तर काळजी करायला लागते या. प्रत्येकानं असं निष्काळ जगात केल्यावर कसं होयाचं? हा, यांना घर टिकवायचं नाही, घरातल्याच नाही घर इसकाटून टाकायचंय. तिथं बसून तर माझा कुठं जाणार आहे येळ. आता दुपार झाली, इथनं मोर अजून तिसरा पार व्हायची आणि पुन्हा संध्याकाळ व्हायची. भ्या वाटतं ह्या रस्त्यानी बी जायला. हा, पुरगी घेऊन जायचं कुठवर मी आता चालत कुठवर राहू? हिला हुईस थोडस तरी मी आता घरच्यांना काय म्हणत नाही, कारण ती माणसं तर पहिल्यापासूनच कळाले ती कसली ती कुठल्या लायकीची ती. ह्या माणसासनी तर मला काय बोलू वाटत नाही, पण ताईला बी तिला कळ ना का? अगं मी येडी का मग? तुझ्या मागं फिरते म्हणजे मीच येडी म्हणावं लागल. हा, नवऱ्यानं तर एकदा साध्य केलं की ही बाईला काम नाही, गावोगाव हिंडाय पाहिजे. हुडकायचं नाटक करून मी हिंडाय आली या. अगं कुणाला सुख आलंय का असं हिंडायला? तुझा एकटा जीव घेऊन मस्त तू जात असशील, काम करत असशील, ईदभर म्हणाल तर हातभर लोटत असशील, तुला देत बी असतील पोटाला ती. पण किती दिवस टिकायचंय लोकांचं? हा, किती दिवस टिकायचं या? बघ बाया, तुझ्या मनाला काय वाटेल ती कर तू. हा, तुझ्या मनाला काय वाटेल ती कर, पण मला फोन करून एकदा सांग. मला लय काळजी लागायला लागली, माझा जीव राहूना झालाय. कसलीच कसली मला चैन पडणं झाले. रस्त्यानं चालते रास्तार बी मला झोप लागणार. आता बाहेर ठिकाणी आता कुठं झोपणार मी? रास्तार बी झोप लागना मला आणि येळभर बी रस्ता चालती. पायाचा नुसता गळंगा होऊन गेलाय माझ्या. वैताग ताय, तुला तुला थोडस कळू दे बाया. त्या माणसांनी सोडले ते सगळी, तू आणि हाय सोडली. तुझ्या काळजीपोटी म्हणून मी आली या. उचल फोन, तू तर लाव स्वतःहून, आणि नाहीतर मला मन हित हित ये.